नमस्कार, वंचित न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अमोल जाधव, पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत कुर्डवाडी, तालुका माढा येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चौक येथील धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागण्यांबाबत आज पूर्ण संपूर्ण धनगर समाज एकवटलेला आहे. आपणाला त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे.
आज कुर्डुवाडी शहरामध्ये राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या पवित्र स्मृतीस या तालुक्यातील महिला मंडळांनी हार घालून या राज्यामध्ये जालना या ठिकाणी होत असलेल्या आरक्षणाचा गेले 9वा दिवस आणि या 9 दिवसामध्ये राज्य शासनाला या संदर्भात कुठल्याही प्रकारची जाग आली नाही आणि त्या जालना शहरामध्ये समाजाचे भूषण खरं तर पोलीस खात्यामध्ये नोकरी करून समाजाची यशस्वी धुरा, समाजाला ST प्रवर्गातील आरक्षण मिळावं या हेतूनं या राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आंदोलन झाली त्या त्या ठिकाणी दीपकराव बोराडे यांनी अत्यंत ताकदीनं त्या ठिकाणी भाग घेतला आणि गेले 9 दिवस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या राज्यातील सर्व धनगर बांधवांना STचं आरक्षण लागू झालं पाहिजे या उदात्त हेतूनं हा कार्यकर्ता जीवाची बाजी त्या ठिकाणी लावून त्या ठिकाणी प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय. त्यांनी त्या जिल्ह्यामध्ये, त्या मराठवाड्यामध्ये आवाहन केलं की लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी सर्व धनगर समाज, लहान मुलं, महिला एकत्र येऊन त्या ठिकाणी आमच्या दीपक भाऊ बोराडेंना या ठिकाणी STचं आरक्षण धनगर समाजाला लागू झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं घेतली. आणि या ठिकाणी आज सबंध राज्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सर्व समाज एकत्र येऊन त्या त्या विभागामध्ये उपविभागीय अधिकारी यांना या ठिकाणी हे धनगर समाजाचं STचं आरक्षण लागू करण्याच्या संदर्भात त्या ठिकाणी आज आपण निवेदन देणार आहे. आणि त्याची सुरुवात आज आमच्या भगिनीने राजमाता अहिल्याबाई होळकर यांना पुष्पांजली त्या ठिकाणी करून या ठिकाणी आरक्षणाच्या या लढ्याला या ठिकाणी सुरुवात होते. खरं तर या आरक्षणाची चळवळ आहे. आपण सर्वजण कुणाच्याही सगळ्या सामान्य कार्यक्रमाला आपण एकत्र येऊन जातो, परंतु या आरक्षणामध्ये या तालुक्यातील सगळ्या इथं बऱ्याच गावातील सर्व प्रमुख मंडळे आपापल्या गावामध्ये जाऊन या ठिकाणी समाजाला जागृती करण्याचं काम निश्चितपणे सर्व तरुणांनी एकत्र येऊन करावं. ही हा समाज गेले अनेक वर्ष सातत्याने हे आरक्षण मागतोय, परंतु राज्य सरकारच्या वतीनं त्याला त्या पद्धतीची ताकद, त्या पद्धतीची घोषणा नुसत्या हवेत विरल्या जातात. आणि म्हणून ज्या काय 22 प्रकारच्या घोषणा या समाजाला सरकारने देऊ केल्या त्याच्या अंमलबजावणी न करता अंमलबजावणी करून STचं सर्टिफिकेट दिल्याशिवाय आमचा समाज मूळ प्रवाहात येणार नाही अशा पद्धतीची भूमिका संबंध राज्यामध्ये समाजाने घेतलेली असल्यामुळं आम्हाला खात्री आहे, एक ना एक दिवस या धनगर समाजाला राज्य सरकारला STचं सर्टिफिकेट दिल्याशिवाय हा समाज स्वस्थ बसणार नाही, एवढा विश्वास या निमित्तानं देतो.
करण्याची वेळ आली आहे आणि आपल्या समाजाला ST मध्ये आरक्षणाची अंमलबजावणी ही झालीच पाहिजे. आमचे मार्गदर्शक आबा रामचंद्र आबा टकले सरपंच यांची माढा तालुक्यातून ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी त्यांची खूप अग्रेसर भूमिका असते आणि त्याप्रमाणे आपणही आपली भूमिका ही अग्रेसर ठेवली पाहिजे. शेवटी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांना अभिवादन करून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलत नाही असं म्हणजे काय नाही, समाज एकवटत नाही असं तुमच्या डोक्यातनं काढून द्या. आजपत्र एकवटून होऊन दिलं नाही, तुम्हीच होऊन दिलं नाही, पण आता समाज सुधारलाय, समाजाच्या लक्षात आलंय हे आपल्याला दाबते ती.
माढा तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने आपण आज धरणे आंदोलन करत आहोत. तरी जालना येथे दीपकभाऊ बोराडे यांनी धनगर समाजाच्या एसटी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी जे आंदोलन छेडलंय त्याचा आज 10वा दिवस आहे. तरी सध्याला मला माहिती आहे की शासन निसर्गाची दाहकता सोसतंय, पण येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजाची दाहकता त्यांना सोसणार नाही हे मी त्यांना ठणकावून सांगतो. आणि 2014 साली देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेल्या शब्दाचे जागर करून त्यांनी एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही त्यांना आमची नम्र विनंती. यानंतरची त्यांची दाहकता, आमची समाजाची दाहकता ही निसर्गापेक्षा रौद्ररूप असेल असं मी सांगतो.
10वा दिवस आहे तरी गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आज त्यांच्या उपोषणस्थळी जाण्याला त्यांना वेळ मिळत नाही. तरी खऱ्या अर्थानं धनगर समाज आज जागा झालेला आहे आणि गावगाड्यातला गावखेड्यातला रस्त्यावर उतरत आहे धनगर समाज. तरी सरकारने योग्य ती लवकर अंमलबजावणी करावी आणि धनगर समाजाला न्याय द्यावा एवढी ह्या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो आणि थांबतो.
आणि मेघराजा 2 दिवस तिथं मंडप 2 दिवस सतत फाटलाय, तरी बाहेर झाडाखाली बसून उपोषण दीपक भाऊंनी केलं. समाजाचा 75-78 वर्ष ही कुठलं सरकार असो, कुठल्याही सरकारने आपल्या समाजाला जुमानलं नाही आणि काहीही केलं नाही. तर ज्यावेळेस आपले किशोर बापू हे बारामतीला उपोषण धरलं त्यावेळेस हेच फडणवीस साहेब म्हणले की माझ्यापाशी गाडीभर पुरावे आहेत आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट देतो. तर 11 वर्ष 15 वर्ष त्यांनी आपल्या महाराष्ट्रावर मुख्यमंत्री म्हणून काम केलं. आपल्याला कुठलंही सरकार असेल तर आपल्याला फसवत चाललेलं आहे. तर आपल्या धनगर समाजाने एकदा विचार सगळ्यांनी करून उठाव हा झालाच पाहिजे आणि गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपला महिला आणि लहान मुलांना घेऊन सगळीकडे आंदोलनाला उतरलं पाहिजे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
दीपकराव
अभिवादन करतो आणि माढा तालुक्यातील सर्व
थोडं समजून घेतलं पाहिजे गोष्टी एक बोलून घेऊ.
अभिनंदन आज दीपक भाऊ बोराडे यांना पाठिंबा देण्यासाठी हा धनगर समाज एकवटत आहे. मी सरकारला एवढंच सांगतो, आमच्या राजमाता अहिल्याबाई होळकरांनी आम्हाला एका हातामध्ये शास्त्र आणि एका हातामध्ये शस्त्र घ्यायला शिकवलंय. ज्यावेळेस हा धनगर समाज एक हातामध्ये शस्त्र घेऊन तुमच्या पाठीमागे लागेल, त्यावेळेस तुमची भुक्ती भुई केल्याशिवाय थांबणार नाही. त्यामुळं तुम्ही धनगर समाजाचं
येळकोट येळकोट पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा
बोलतो, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला आणि धनगरांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. येळकोट येळकोट.
जालना येथे आमरण उपोषण केलेलं आहे. त्याबद्दल सर्व बांधवांनी त्यांच्यासाठी बहुसंख्येने येऊन
खाली आजचा 10वा दिवस आपला उपोषणाचा आहे. आंदोलन दिवशी ठरल्याप्रमाणे 26 तारखेला प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जे प्रशासकीय ऑफिस आपल्या जवळ आहे तालुक्याच्या ठिकाणी, या मध्यवर्ती ठिकाणी आपण आज प्रांत कार्यालय येथे सर्व माढा तालुक्यातील धनगर समाज एकत्रित येऊन आज आंदोलन पर निवेदन देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याबद्दल आपणा सर्वांचं अंतकरणपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो आणि धन्यवाद देतो. मात्र या ठिकाणी जी तुम्ही आपण सर्वजण जी उपस्थित राहिलो, एक म्हणजे 1000 आहे हे कोणी विसरू नका. आपण या ठिकाणी जेवढे पण आलोय तेवढे एक आहे म्हणजे 1000 आहे. आपण जेवढी संख्या इथं या ठिकाणी उपस्थित आहे तेवढीच माणसं आपली घरी आहेत हे कोणी विसरायचं नाही. मात्र तुम्हाला पुण्यश्लोक अहिल्यादेवीची शपथ आहे, आपण कोणत्याही कसल्याही आमिषाला, कुणाच्याही कुठल्याही दबावाला बळी न पडता आपण फक्त आणि फक्त आपल्या लेकरांच्या आरक्षणाच्या उद्देशाने आपण लढतोय. त्यामुळं कुणीही घरी न बसता सर्व महिलांनी, सर्व पुरुषांनी, सर्व आपल्या 18 वर्षाच्या पुढच्या सर्वच मुलांनी आपण आरक्षणाच्या कुठल्याही आंदोलनामध्ये उपस्थित राहिला पाहिजे अशी तुम्हाला मी सर्वांच्या वतीनं विनंती करतो. आणि
पत्र द्या इकडे, पत्र.
धनगर समाज एसटी आरक्षण हे आपलं हक्काचं आहे, हे कुणाच्या बापाचं नाही, हे कुणाला कुणी विसरायचे कारण नाही. आपण जे मागतोय ते आपल्या हक्काचं मागतोय, कुणाचं हिसकावून घेत नाही. उलट आपल्यावरच 75 वर्ष अन्याय झालाय. देश स्वतंत्र झाल्यापासून आपण त्या घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जशी घटना तयार केली त्या घटनेच्या 36 नंबरवरती आपल्या धनगर एसटी आरक्षणाचा धनगराचा उल्लेख आहे, तरी सुद्धा आपण वंचित राहिलोय. त्याबद्दल सर्व महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या वतीनं जे बी काय राज्यकर्ते आहेत त्यांचा निषेध करतो आणि तुम्हाला सर्व महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं पुन्हा एकदा विनंती करतो, महाराष्ट्रातले धनगर समाज पूर्णपणे पेटलेला आहे. कुणी कोणत्याही प्रकारचा नाराज किंवा कोणत्याही प्रकारची नाराजी किंवा कोणत्याही प्रकारचा उद्रेक हा तात्पुरता नाही, कायमस्वरूप आहे, हे लक्षात ठेवा. हे तुम्हाला जर बघायचं असेल तर इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला समाज रस्त्यावर तर दिसेलच, मतदानाच्या स्वरूपामध्ये तुमची कुणाची बी हानी केल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा सकल धनगर समाज माढा तालुका या सर्व कार्यकर्त्यांचा अंतकरणपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी
तर मागं सारखा सगळी.
3 दिवसाचा कार्यक्रम कसा कशा पद्धतीने 3 दिवसाचा?
यानंतर आजचा जो उपक्रम आहे,
एक मिनिट, एक मिनिट.
आंदोलन पुरते निवेदन देतोय, मात्र परत जिल्ह्याच्या ठिकाणी आपले आंदोलन होणार आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी निवेदन देणार आहे. आणि नाहीच तुम्ही दखल घेतली तर 29 तारखेला रस्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याच या निमित्ताने बोलतो. पुण्यदेवी होळकरांचा आरक्षण आमच्या हक्काचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजे यशवंतराव होळकरांचा. आंदोलन करून
घेऊ दे, हा.
निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांमार्फत शासनाकडे पाठवण्याची दक्षता घेतो.
दीपकजी बोराडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपकजी बोराडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्लोक अहिल्यादेवी होळकरांचा येळकोट येळकोट. माढा तालुका सकल धनगर समाजाचा, माढा तालुका सकल धनगर समाजाचा.
जालना येथे धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी धनगर योद्धा दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणस्थळी महाराष्ट्रातील सबंध धनगर समाज बांधव 6 ते 7 लाख संख्येने उपस्थित होता. जालन्यातील या उपोषणस्थळी अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल आगामी होणाऱ्या निवडणुकांमध्ये धनगर समाज सत्ता पालट करतोय की काय अशा पद्धतीची वल्गना चर्चा सत्ताधाऱ्यांमध्ये होते आहे. वंचित न्यूज मीडियासाठी कॅमेरामन माढा तालुका प्रतिनिधी सुधीर विरकरसह पश्चिम महाराष्ट्र प्रतिनिधी अमोल जाधव, सोलापूर, माढा.